कारण हे साजिद नाडियादवाला आहेत. हे एक त्यांचं अंग आहे. नाही, त्यांनी मला फक्त एकदाच एकच गोष्ट सांगितली की राजभाई, मैं प्रोड्यूसर हूँ, प्रोड्यूसर किस तरह से काम करता है मुझे मालूम है, क्या क्या करना पड़ता है मुझे मालूम है. Raj Thackeray प्रोड्यूसर बन के वो सारी चीज़ें करते हुए मैं देख नहीं पाऊंगा. मगाशी आमिरने साजिद भाईंना विचारलं की अ, वर्धा, तो बोले हाँ प्रोड्यूसर है. तो बोले क्यों? बोले पुतले जलेंगे तो उसके जलेंगे, मेरे नहीं जलेंगे.
मैंने एक फिल्म लिखी थी लय भारी.
ऑफकोर्स. ही बातमी आमिर खान यांना आत्ताच कळली आहे.
अनफॉर्चुनेटली प्रोड्यूसरों की इज्जत कम होती है.
तेरी शक्ल देख के लिखता लगता नहीं कि तूने लिख लिखी होगी.
ये पहली चीज है जो मैंने शक्ल से नहीं लिखी. बट uh, मेरे को एक छोटा इमोशनल बात बोलनी है कि मैं मेरी फैमिली नाइनटीन फिफ्टी में महाराष्ट्र में आई, seventy four years of film production. Um, ये स्टेट ने मुझे लॉ की डिग्री दी, ये स्टेट ने मुझे चार्टर्ड अकाउंटेंट बनाया, ये ये स्टेट ने मुझे प्रोड्यूसर बनाया, ये ये स्टेट ने मुझे, आमिर is shocked because मैं बोला प्रोड्यूसर की कभी इज्जत नहीं होती, is shocked. Yes, unfortunately ठीक है. So the emotional thing is कि सेवेंटी फोर इयर्स हो गए, मैंने लय भारी लिखी, मैंने डायरेक्ट किया कि a debut director who crossed three hundred crores, only debut director in India. But I want to say I'm so happy कि मेरे seventy fifth year में I can give something back to Maharashtra. I'm so happy I have seen Tejaswini working five, four o'clock in the morning with all the problems and hurdles. I've seen Vardas praying all night that the shooting goes well. And I hope this film बहुत बड़ी सक्सेस हो एंड मेरी सेवेंटी फिफ्थ ईयर में इससे बड़ी चेरी ऑन the cake नहीं होगी. Thank you very much. नमस्कार.
Thank you so much. आज आमिर खान यांच्याबरोबर आपल्याला सुद्धा त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आपल्यासमोर उलगडले. अ, मी तुम्हाला हे विचारणार होते की मराठी चित्रपटच्या निर्मितीकडे कसे तुम्ही वळलात, पण ह्याचं उत्तम उत्तर तुम्ही दिले, त्यामुळे thank you so much.
दिलं मी दिलं नाही
हो, तुम्ही आत्ता जे उत्तर दिलं ते माझ्या प्रश्नाचं उत्तर होतं, मी न विचारता, त्यामुळे thank you.
पुन्हा? अच्छा अच्छा, thank you.
आता मी विनंती करते अ, राजकुमार हिरानी. धन्यवाद. कुठून हिंदीत प्रश्न विचारला असं असं मराठीत खणखणीत उत्तर. Thank you. आपल्याकडे इथे सर्व अ, क्षेत्रातली लोकं बसली आहेत, तर मी अविनाशजी यांना विचारू इच्छिते, कसा दिसतोय चित्रपट?
मी बघितला, फॅन्टॅस्टिक आहे. पण मला एकच गोष्ट सांगायची आहे. मी सगळ्यांसाठी, आशू तुझ्यासाठी, आमिर तेरे साथ तो बहुत पिक्चर आहे, दा- नडियाड, राजू, मी सगळ्यांसाठी फोटोशूट्स केलेत, पिक्चर्सचे पोस्टर्स केलेत, म्हणून टचवूड. पण ह्यांच्यासाठी काम करताना जे प्रेशर असतं ते आयुष्यात नसतं. ह्या माणसाला खुश करणं बॉर्डरिंग ऑन इम्पॉसिबल. हे दोन फोटो काढताना माझ्या नाकी नऊ आली. ह्यांचे सगळ्यांचे मी.
The entire team, thank you so much sir. आता मी आमिर खान यांना विनंती करते, त्यांनी सुद्धा आपलं मनोगत. तुमची जन्मभूमी आणि कर्मभूमी दोन्ही महाराष्ट्र आहे, त्यामुळे तुम्हाला मराठीतच प्रश्न विचारणार.
हो. हा, माझी मराठी इतकं छान आहे नाही. हो, नाही नाही, काय असं एक्सटेम्पोरमध्ये खूप प्रॉब्लेम होतं. <laughs>
शिवाय दडपण आहेच.
तो एक्चुअली इन सबको ये इस फिल्म के बारे में कुछ ना कुछ पता है. इन्होंने, किसी ने कहानी सुनी है, किसी ने फिल्म देखी है. uh, मेरे लिए ये एक नया एक्सपीरियंस है and I really like to congratulate Tejaswini, Wardha Mapuskar and the entire team. Raj, ये प्रोडक्शन हाउस आप लोग शुरू कर रहे हैं, all the very best for that. And मेरी ये प्रार्थना है कि आपकी फिल्म जो है वो बहुत ही कामयाब हो. इससे पूरे महाराष्ट्र में, बल्कि पूरे देश में और दुनिया में इसको खूब प्यार मिले ऑडियंसेस से. और आप लोगों ने जो ये पहल की है, इसमें आप लोगों को यश मिले and you you know stride forward with this production house. My best, very very best wishes to the entire team, to the actors, to the cast and the crew, Ajay, Atul, everyone, Raj, all the very best here. दस अक्टूबर को आ रही है ना? Tenth October, tenth October. So we all look forward to that and thank you so much.
Thank you so much for coming today. I would like to thank all of you all, कारण आता मी राजसाहेबांना सांगणार आहे दोन शब्द, त्यानंतर मी काही बोलणार नाही. तर तुमचे आधीच आभार आणि आता मी राजसाहेबांना विनंती करते त्यांनीही आपलं मनोगत व्यक्त करावं. हो हो प्लीज.
अ, सर्वप्रथम मी व्यासपीठावरती आलेले माझे सर्व मित्र यांचे मी आभार मानतो. खास करून आम- आमिर खान यांना मी फक्त सांगितलं की असा असा ट्रेलर रिलीज आहे आणि आमिर यायला पाहिजे. हो, त्याच्यामुळे कुठच्याही असा विचार न करता मी बघून सांगतो बिंगतो असं काही न करता आमिरने तत्काळ हो म्हटल्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो मी. तसेच माझे मित्र राजकुमार हिरानी, अभिजात जोशी, आशुतोष गोवारीकर हे ज्या ज्या वेळेला या स्टोरीमध्ये कधी कधी काही अडथळे आले किंवा काही काही प्रॉब्लेम्स आले किंवा कुठची गोष्ट आली तर अनेकदा आशुतोष, राजकुमार हिरानी आणि अभिजात यांनी त्या प्रॉब्लेममधनं मार्ग काढून आम्हाला दिलेले आहेत आणि त्यांचा खूप मोठा सहभाग या चित्रपटामध्ये आहे. त्याबद्दल त्या तिघांचेही मी आभार, आज आल्याबद्दल आभार आणि त्यांनी चित्रपटाला जे काही मदत केली त्याबद्दलही त्यांचे सर्वांचे आभार. अविनाश गोवारीकर यांनी या चित्रपटाचं फोटोशूट प्रेशरमध्ये का असेना पण केले, पण प्रेशरमध्ये तो चांगलं काम करतो हेही आपल्या लक्षात आलं. तर अविनाश चे देखील आभार. माझे मित्र साजिद खान यांचे देखील मी आभार मानतो की आज ते इथे आलेले आहेत. अनेक माझे मित्रमंडळी इथे आलेत. साजिद नाडियादवाला, मी खरं सांगायचं म्हणजे दोन हजार साली, मी मुद्दामून आपल्याला ही गोष्ट आज आवर्जून मी सांगणार आहे. दोन हजार साली ज्यावेळेला मी एका वेगळ्या पक्षात होतो आणि त्यावेळेला मी त्या पक्षामध्ये ज्या काही गोष्टी सगळं सुरू होतं राजकारण, त्या सगळ्या गोष्टीला वैतागून कंटाळून मी एक रिव्हर्सचा गिअर टाकला होता. आणि मला असं वाटत होतं की नको ते राजकारण, मला जायचंच नाही तर राजकारणामध्ये पुढे काही करायचंच नाही, मला इच्छाच नाही मला, आणि मला असले काहीतरी गोंधळ बिंधळ घालून मला काही करायचं नाही, मी राजकारण हळूहळू सोडून देतो, मला कुठचे धक्केही द्यायचे नव्हते, काही करायचं नव्हतं. त्यावेळेला मी साजिद नाडियादवाला आणि मी आम्ही अनेकदा सतत भेटायचो, बोलायचो, आपल्याला फिल्म प्रोडक्शन कंपनी सुरू करायची, आपल्याला मला फिल्म सुरू करायची, मला फिल्म प्रोड्यूस करायची वगैरे वगैरे. एके दिवशी मी पुन्हा राजकारणामध्ये वळण्याचं कारण हे साजिद नाडियादवाला आहेत. हे एक त्यांचं अंग आहे. नाही, त्यांनी मला फक्त एकदाच एकच गोष्ट सांगितली की राजभाई मैं प्रोड्यूसर हूँ, प्रोड्यूसर किस तरह से काम करता है मुझे मालूम है, क्या क्या करना पड़ता है मुझे मालूम है. Raj Thackeray प्रोड्यूसर बन के वो सारी चीज़ें करते हुए मैं देख नहीं पाऊंगा. आप जहाँ पे हो आप वहाँ पे रहो, फिल्में तो बनती रहेगी, आगे भी बनाएंगे, अभी भी बनाएंगे. आणि त्याच्यानंतर मग परत मी राजकारणामध्ये इन्व्हॉल्व झालो, मग परत सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. आणि आज इतक्या वर्षांनी आज एक प्रोडक्शन कंपनी सुरू केली आणि ही प्रोडक्शन कंपनी सुरू करताना मला तेजस्विनी पंडित भेटल्या, साजिद नाडियाडवाला तर होतेच. आणि या सगळ्या ह्याच्यात मराठी फिल्म, मराठी चित्रपट, उत्तम चित्रपट मराठीमध्ये बनत आहेत, परंतु ज्या प्रकारचे इतर रिजनल फिल्म्स ज्या प्रकारच्या मोठ्या होताना दिसत आहेत त्या प्रकारे आपल्याला मराठी फिल्म देखील मोठी करणं, मोठी बनवणं ही गरजेची आहे, आवश्यक आहे असं मला आम्हा सगळ्यांनाच वाटत होतं. आणि त्याच्यामधनं ही एक एक नंबर नावाचा चित्रपट आज उभा राहिला. इथे केदार शिंदे आलेत की नाही मला माहिती नाहीत, आलेत का केदार शिंदे? परंतु मी त्यांचेही देखील आभार मानीन, कारण एक नंबर हे टायटल त्यांनी दिलं, त्यांनी सांगितलं की हा हे त्या टायटल असावं. आज इथे टीममध्ये काम करणारे सगळ्यांनीच मेहनत घेतली. आज अजय अतुल इथे आहेत. अजय अतुल यांच्याबद्दल मी आता काय सांगणार, किती वर्ष आपण आपण एकत्र काम करतोय, त्याला काय मग अजय आणि अतुल यांना मी त असं म्हटलं की ताक पण कळते आणि ताडी पण कळते. हां, म्हणजे चांगलं चांगलं करायचं आहे गाणं का झिंगवालं करायचं आहे गाणं, दोन्ही दोन्ही गोष्टी त्यांना पटकन कळतात. <clears throat> त्याच्यामुळे माझे अनेक वर्षापासून जे मित्र आहेत ते आज या प्रोडक्शन कंपनीचे ते देखील एक साथीदार आहेत, त्याच्यामुळे त्यांचे देखील मी आभार मानतो. आज त्याचे चित्रपटाचे लेखक अरविंद जगताप इथे बसलेले आहेत. त्याचे कथा ही तेजस्विनी पंडित आणि धैर्य या दोघांची असली तरी या सगळ्या गोष्टीला एक दर्जेदार वळण हे आमचे लेखक अरविंद जगताप आणि आमचा विनायक, कुठे विनायक? हां, चष्मा, अरे उभे राहून नमस्कार तर करा लोकांना. हां, या दोघांनी प्रचंड मेहनत घेतली, अजूनही घेतात. आमचे जोशी इथे बसलेले आहेत, त्यांनी देखील प्रचंड मेहनत घेतली. आज अनेक लोक आहेत. राजेश मापुसकर, राजेश मापुसकरांना ज्यावेळेला पहिल्यांदा कथा ऐकवली, एक प्रत्येकाचा एक झोन असतो चित्रपट करण्याचा, एक काय म्हणतो आपण त्याला, एक प्रत्येकाचा एक थॉट प्रोसेस असतो की मी या प्रकारे मी चित्रपट करेन. तर मी ज्यावेळेला कथा ज्यावेळेला त्यांना ही सगळी ऐकवल्यावरती म्हटलं, राजेश झेपेल ना? ते बोलले नक्की झेपेल. आणि मगाशी त्यांनी ते सांगितलं त्याप्रमाणे खरंच आहे ते. मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा या एका लाईनवरती ते सगळेजण सगळ्या टीम आतमध्ये शिरले आणि एक अप्रतिम कलाकृती त्यांनी इथे केलेली आहे. माझे इथे मित्र संजय मोने इथे बसलेले आहेत, त्यांचंही या चित्रपटामध्ये मोठं काम आहे. त्याच्यानंतर आमचे राया भावे आले की नाही मला माहिती नाही, राया भावे असतील, आमचे पुष्कर श्रोत्री असतील, अनेक जण आहेत. <clears throat> माफ करा कोणाचं नाव राहून गेलं असेल तर आमचे अजित भुरे इथे आहेत बसलेले. संजय मेमाणे, मेमाणेंना मी खूप सुरुवातीपासून त्यांना खूप त्रास दिला की कशा प्रकारची कलर स्कीम पाहिजे वगैरे वगैरे, आणि मेमाणेंनी अर्थातच ते उत्तम डी ओ पी आहेतच, परंतु मी काही त्यांना त्रास दिला त्याबद्दल त्यांना काही त्रास झाला नसेल अशी माझी <laughs> अपेक्षा आहे. अनेक लोकांना मी थोडा बहुत त्रास दिलेला आहे, त्याबद्दल मी आत्ता आजच्या दिवशीच मी जरा दिलगिरी व्यक्त करतो, <clears throat> नंतर सांगू नका. परंतु हा चित्रपट एक उत्तम चित्रपट झालेला आहे. तेजस्विनी, धैर्य हे सर्व, राजेश मापुसकर, अजय अतुल हे सर्व, दुसरे आमचे कुणाल करण ते देखील एक, त्यांनी देखील एक या चित्रपटात एक गाणं केलेलं आहे, त्यांचे देखील आभार मानतो. आणि ह्या चित्रपटाची सगळी टीम, या सर्व टीमला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. मराठीमधली आजपर्यंतची सगळ्यात मोठी ब्लॉकबस्टर चित्रपट हा ठरू दे अशी एक आशा अपेक्षा बाळगतो. झी झीने आम्हाला जी साथ दिली, सुभाषजी सुभाषचंद्र गोयल यांच्याकडे मी जेव्हा गेलो त्यावेळेला त्यांनी तात्काळ हो म्हणून सांगितलं आणि हा चित्रपट आज झीने आज हातामध्ये घेतला आहे. सगळ्या गोष्टी आज झी करतंय, झी स्टुडिओज करतायत, त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतो. अजून कोणाचे राहून गेले असतील तर मला कळवा, मी जाहीर त्यांची आभार मानायला तयार आहे. अरे वरदा भाभी ह्याच इकडे आहेत. मगाशी आमिरने साजिद भाईंना विचारलं की वर्धा, तो बोले हाँ प्रोड्यूसर है. तो बोले क्यों? बोले पुतले जलेंगे तो उसके जलेंगे, मेरे नहीं जलेंगे. <laughs> ट्रेलर ट्रेलर देखने के बाद पुतले जलेंगे तो उसके जलेंगे, मेरे नहीं जलेंगे. <laughs> वर्धा भाभी तुमचे देखील मनपूर्वक आभार, सगळ्या सगळ्या अख्ख्या टीमचे आभार, धन्यवाद.
मी आता Yek Number या चित्रपटाच्या संपूर्ण टीम.